देशाचे गृहमंत्री आहेत. मी मागे म्हणालो की देशाचे गृहमंत्री देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा विषय बाजूला ठेवून महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये शाखा शाखांना त्यांच्या भेटी देत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. देशाच्या सुरक्षेविषयी गृहमंत्री किती गंभीर आहेत हे यातून दिसत आहे. खरं म्हणजे ते मणिपूरला जाऊन थांबायला पाहिजेत, काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ले सुरू आहेत तिकडे थांबायला पाहिजे. देशामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. लडाखमध्ये चीनचं सैन्य घुसले आतमध्ये, अरुणाचलला घुसले, तिकडे जाऊन त्यांनी पाहणी करायला हवी. पण महाराष्ट्रातील निवडणुका, एक घटनाबाह्य सरकार या राज्यात त्यांनी जे बसवलं आहे त्याला संरक्षण देण्यासाठी अमित शहा इथे येत आहेत. अमित शहा किंवा मोदी महाराष्ट्रात आले की आम्हाला भीती वाटते, काहीतरी महाराष्ट्रातला एखादा उद्योग या राज्याबाहेर जाईल किंवा काहीतरी महत्त्वाचा भूखंड अडाणीच्या घशात जाईल, त्याची तयारी करायला हे लोक येतात का? कारण अमित शहा आज येत आहेत आणि काल 210 एकर जमीन मिठागरांची ही अडाणीला द्यायचा निर्णय झाला. त्या जमिनीचं मोजमाप करायला येत आहेत का?